प्रसारमाध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
खोपोली नगर परिषद हद्दीतील घनकचरा संकलन, वाहतूक व प्रोसेसिंग कामांचा शुभारंभ. कचरा वर्गीकरण क्षेत्रातील V D K facility service नामांकित अनुभवी कंपनीला घनकचरा संकलन, वाहतूक व प्रोसेसिंगचे काम. खोपोली नगर परिषद हद्दीतील कचरा संकलनाच्या बाबतीत अनेक अडचणी येत असताना कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या प्रयत्नाने तीन कोटी विकास निधी मंजूर केल्यानंतर नगर परिषदेतील कचरा संकलनाबाबतच्या नियोजनासाठी व्ही डी के या ठेकेदार व्यवस्थापनाला निवडण्यात आले. या विकास कामांचा शुभारंभ कार्यक्रम शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक प्रांगणात आयोजित करण्यात आला होता. प्रशासक तथा मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी कचरा वर्गीकरणाबाबत नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी पालिका आरोग्य विभाग कर्मचारी V D K facility service private limited कार्यरत असून घनकचरा संकलन, वाहतूक, प्रोसेसिंग करण्यासाठी सोळा वाहनांचा ताफा काम करणार असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाचा शुभारंभ करताना उद्घाटन आमदार महेंद्र शेठ थोरवे व मुख्याधिकारी पंकज पाटील यांच्या हातून हिरवा झेंडा दाखवत या कार्यक्रमाचा शुभारंभ व उद्घाटन करण्यात आला. भविष्यात स्वच्छ व सुंदर सोयीसुविधा पूर्वक शहरे असावी यासाठी कधीही कुठलाही निधी कमी पडू देणार नाही, असे आश्वासन या निमित्ताने आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी केले.
घनकचरा संकलन करण्यासाठी आणि त्याची प्रोसेसिंग करण्यासाठी आपल्याला निधीची आवश्यकता होती आणि म्हणून घनकचरा प्रकल्पासाठी राज्य शासनाकडनं तीन कोटी रुपयाचा निधी आपण या ठिकाणी मंजूर करून दिला आणि या कामाचा शुभारंभ आज या ठिकाणी सुरू झालेला आहे. व्हीडीकेला हे आपण या ठिकाणी पूर्ण ठेकेदारी हे कामासंदर्भातलं घनकचरा स्वच्छतेसंदर्भातलं या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ही अतिशय चांगली कंपनी आहे. आज राज्यभरामध्ये बऱ्याचशा नगरपालिकांचं काम ही कंपनी या ठिकाणी करत आहे आणि म्हणून आपण स्वच्छतेला प्राधान्य देण्यासाठी त्यात कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी पॉलिटिकल न करता आपल्याला स्वच्छता कशी करता येईल किंवा आपल्याला खोपोली शहर हे स्वच्छ कसं ठेवता येईल या संदर्भात आम्ही या ठिकाणी हा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण साऱ्यांनी एकत्रपणे येऊन हे माझं खोपोली शहर हे स्वच्छ राहिलं पाहिजे. आज आपण पाहताय की राज्य शासनाच्या माध्यमातून स्वच्छतेला प्राधान्य देऊन अनेक शहरांना, अनेक नगरपालिकांना त्या ठिकाणी स्वच्छतेचे नोबेल पारितोषिक त्या काही ठिकाणी देण्यात आले. अनेक ठिकाणी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय लेवलला सुद्धा या संदर्भात जनजागृती झालेली आहे आणि म्हणून आपली खोपोली शहर सुद्धा स्वच्छ राहावं आणि एक स्वच्छ शहर म्हणून माझ्या खोपोली नगरीकडे पाहावं या दृष्टिकोनातून या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी सातत्याने प्रयत्न करत आहे. आणि या संदर्भात शहर स्वच्छ असलं पाहिजे, आजूबाजूचा परिसर, रस्ते स्वच्छ असले पाहिजेत, मग नागरिकांना त्या ठिकाणी वावरण्यासाठी खुला वेळ आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतो किंवा नागरिक त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी फिरू शकतो.
पण घनकचरा व्यवस्थापनासाठी निवडक नगरपालिका आहेत की ज्यांना विशेष निधी दिलाय आणि तो निधी माननीय आमदार साहेब यांनी आणला, त्याबद्दल त्यांचे मानावे तितके आभार कमी आहे.